अतिरिक्त निवडणूक निर्णय अधिकारी 42 सोलापूर अनुसूचित जाती लोकसभा मतदारसंघ अंतर्गत 248 सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ या विभागाकडून मतदान ओळखपत्र वितरण करण्यासाठी या विभागाकडे दिनांक 16/4/2024 रोजी निवडणूक नायब तहसीलदार 248 सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात पाठवण्यात आले होते. माननीय postmaster LSG Guru Nanak Nagar post office Solapur जिल्हा सोलापूर 413003. त्या अनुषंगानं या कार्यालयाकडून ओळखपत्र वाटण्यास दिरंगाई करून 42 लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पडावा हेतून संबंधित पोस्ट अधिकारी व वरिष्ठ अधिकारी व कनिष्ठ अधिकारी यांनी जाणून बुजून येथील कार्यालयातील EPC card वितरण केले नाही, इलेक्शन PVC card वितरण केले नाही. संबंधित EPC वाटप न केल्याबाबतचा जाब विचारला असता उडवाउडवीची उत्तर देऊन तिथे गेलेल्या समाजसेवकांना नागरिकांना दमदाटी करून हाकलून देण्यात आलाय. तिथून काही नागरिकांनी फोटोग्राफी व व्हिडिओ काढले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रार दिल्यानंतर तेथील अधिकारी गुरुनानक नगर येथील पोस्ट ऑफिसमधून संपूर्ण राहिलेल्या EPVC card मतदान ओळखपत्र पळवायच्या स्थितीत असून तेथील पोस्ट ऑफिसमध्ये साधारणतः 5000 ओळखपत्र शिल्लक आहेत. कृपया करून वेळेच या ओळखपत्रांची संबंधित कार्यालयाकडून घेऊन होणारा शासनाचं नुकसान थांबवावं व अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांच्यावर कर्मचाऱ्यांच्यावर तात्काळ कायमस्वरूपी बडतर्फीची कारवाई करावी अशी नम्र विनंती.
निवडणुकीच्या आधी गुरु नानक चौक येथील पोस्ट ऑफिसचा काळा बाजार, जेणेकरून जाणून बुजून मतदानाचा ओळखपत्र ज्या पोस्ट ऑफिसचं काम होतं, ज्या अधिकाऱ्यांचा त्यांनी त्या त्या मतदाराला त्या त्या ज्यांचं ओळखपत्र त्यांना त्यांना पोचवण्याचा हा त्यांचा दायित्व होता, त्यांनी ते पूर्ण न करता जाणून बुजून मतदानापासून वंचित राहावं व त्या लोकांना त्यांचा मतदान कार्ड पोचू नये हे षडयंत्र काही अधिकाऱ्यांनी मिळून रचलेलं आहे. असा काळा बाजार आमच्या निदर्शनात आला असता आमचे माहितीचे अधिकारी श्रीकांत कोळी यांनी ज्यावेळेस पोस्ट ऑफिसला गेले होते त्यांच्या कार्यकर्त्यांना एका दोघांना त्यांचा ओळखपत्र पोचलं नाही हे चौकशी करण्यास गेले असता त्या ठिकाणी आम्ही आमच्या निदर्शनात असं आलं की त्या लोकांनी 5 ते 6 हजार वितरण करण्याचं तसंच ठेवले. त्या लोकांनी वरती असं पोच केले की आम्ही हे ओळखपत्र आम्ही संबंधित ज्या त्या व्यक्तीला आम्ही पोच केले. हे काळा कारभार आमच्या निदर्शनात आला असून आम्ही हे संबंधित अधिकाऱ्यांना कळवलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मग आम्ही आयुक्तांना भेटून हा झालेला काळा बाजार त्यांच्या निदर्शनात आणून दिलेला आहे. संबंधितांवर योग्य ती कारवाई व्हावी.
व एकीकडे मात्र ह्याचा काळाबाजारही होतो. गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही गुरुनानक नगर पोस्ट ऑफिस येथे गेले असता हजारोंच्या संख्येने ओळखपत्र न वाढता, मतदानाचे ओळखपत्र न वाढता मतदान आयुक्त आणि इलेक्शन आयुक्तांची फसवणूक करून ज्या काही अधिकाऱ्यांनी हा भोंगळ कारभार केला आहे त्यांच्यावर तात्काळातल्या तात्काळ बडतर्फाची कारवाई व्हावी. संबंधित ओळखपत्राची विल्हेवाट लावण्याचीही त्यांचा प्रयत्न असून आज आम्ही श्री प्रतिष्ठानचे श्रीनिवास भाऊ संघा यांच्याशी संपर्क केला असता श्रीनिवास भाऊने आम्हाला कलेक्टर साहेबांकडे आणून आमची व्यथा आणि जे काही झालेला काळाबाजार कलेक्टर साहेबांसमोर आम्ही मांडून.
Varun Financial Services SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun Financial Services SBU Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU Mutual Benefits Fund, Kanale complex, State बँकेसमोर, सोलापूर.